सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सकाळी सकाळी जरा एक काम करून घरच्या दिशेने होतो. मस्तपैकी कोकणात पाऊस पडलाय आणि पावसाचं वातावरण कसं झालंय ना ते तुम्हाला दाखवतो. खरं तर मान्सूनमध्ये आहे ना कोकण अक्षरशः खुलून निघतं, पूर्णपणे सगळीकडे हिरवगार होतं. आत्ता तुर्तास थोडीशी पावसाने विश्रांती घेतली आहे, पण पावसाळ्यातलं कोकण पाहणं खरंच म्हणतात ना, हा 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 भाग्याचं काम आहे असं मी म्हणेन. असो मंडळी, आज आहे ना तुम्हाला मी एक निसर्गातली अशी गोष्ट दाखवणार आहे. खरं तर निसर्ग आपल्याला किती भरभरून देतो त्याचं एक उदाहरण आहे. आपली निसर्ग काळजी पण घेतो. खरं तर आज मी सहज घरी जाता जाता मला एक रस्त्याच्या कडेला गोष्ट दिसली. खरं तर कोकणात पावसाळा सुरू झाला की वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम्स येतात. त्याच्यामध्ये रोवणं, चितल्या, कुंबल्या अशा बऱ्याच प्रकारची मशरूम येतात, अळंबी येतात. सो आज आपण आहे ना रस्त्याच्या कडेला आपल्याला ना कोणत्या प्रकारची मशरूम दिसलेत ना ते तुम्हाला दाखवतो. मंडळी, तुम्हाला आहे ना मशरूम दाखवण्याच्या अगोदर बघा हे मस्तपैकी छान असं वातावरण दाखवतोय. बघा किती भारी वाटतंय ना, एकदम ढग डोंगरामध्ये मस्तपैकी ढगांची आणि डोंगराची भेट झाली असं वाटतंय. सुरेख. चला आता बघा मंडळी, इथे रस्त्याच्या कडेला हा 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 ह्या चितल्या म्हणतात. आता मशरूमचे दोन तीन प्रकार आहेत. हे बघा इथेही आलेत आणि मी इथे पाहिल्याच्या नंतर बघा हे इथेही आलेत. झकास. याचं मस्तपैकी छान असं कालवण पण होतं, किंवा हे जास्त भेटलं तर मग आपण तव्यावर वगैरे ही भाजी टाकून मस्तपैकी कोकम वगैरे टाकून तयार करू शकतो. चला आपण पहिलं तर काढूया आणि ही कशी बनवतात याची रेसिपी ना ती थोडक्यात देखील दाखवूया. मस्तपैकी याचं सूप पद्धतीने मस्त असं गरमागरम सार पण होतो. सो चला पहिले काढून घेऊया. त्याच्यासाठी आपण थोडंसं काहीतरी पान शोधूया. आता इकडे बघा पानं आहेत मोठी, पण आपण हे पान नाही घेणार आहोत, दुसरं कुठलं तरी पान शोधूया. चला मंडळी, इथे बघा थोडं कुड्याची पानं आहेत, आपण त्याचा टोका बनवूया, पण कुठं किड्याने खाल्ली आहेत. तर हे आपण खाचेरा अळूचं असतं तेच पान घेऊया, याच्यामध्ये राहतील. पण ह्याला खाज असते मंडळी, कधी हे घ्याल तेव्हा मात्र जपून, थोडीफार खाज असते. चला हे ह्या पानावरती आपण मस्तपैकी चितल्या काढूया. मंडळी, रात्रभर पाऊस पडलाय, थोड्याशा उंबाळल्या म्हणतात ना, उमळल्यात, किंवा मग आमच्याकडे गावठी भाषेत म्हणतात उंबालल्यात, तसं झालंय. आपण हळूहळू काढून घेऊया. तर याच्या देठाला आहे ना थोडीशी माती चिटकते, ती धुवून जाईल नंतर घरी.
तर याच्यात एक प्रकार असतो पोशेर, बारीक असे किडे म्हणता येऊ शकत नाही, कीटक असतात. तर ते कधी कधी याच्यावरती असतात, रोवणावरती पण भरपूर असतात. बघा किती छोटी छोटी आहेत. आपण एक एक हळूहळू काढूया, वेचूया, वेच वेच वेचावे लागतात बघा. हे बघा, नाहीतर ते कुस्करतात. हे बघा, अजून थोडेसे छोटे आहेत. हा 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 छानपैकी.
काय नशीब आहे तुझं रे.
चला, आपण असं तेऱ्याचं पान घेतलंय. या तेऱ्याच्या अळूला थोडीशी खाज असते, पण आता इतर काही आपल्याला पानं भेटली नाहीत. इकडे लागवड केलेली साह्याचं पान होतं, म्हणजे सागाचं. तर सागाच्या पानामध्ये म्हणतात ना तो एक वेगळीच गरमी असते, त्याच्यामुळे आपण हे पान घेतलंय.
हम्म.
चला, रस्त्याच्याच कडेला मस्तपैकी भेटल्या.
तेव्हा काय तिथं
हो, तिथे आहेत, पाठी आहेत. एका वेळचा सार होईल ना अशोक?
मग.
ह्या चितल्या, कुंबल्या आणि काय असतं दुसरं काय असतं? चितल्या, कुंबल्या, चुड्या.
हम्म.
चुड्या बोंबाडावरती येतात ना, बारुळावरती.
हम्म.
काय म्हणतोस?
ज्याचं नशीब असेल ना.
ज्याचं नशीब असतं त्यालाच दिसतात.
हम्म.
चला, म्हणजे आज आपलं नशीब होतं,
हा, भलत्या दिसत नाही ते.
दिसत नाही. रोवणं कुठे आता धरली असतील ना रे?
हम्म?
रोवणं पण,
हम्म.
रोवणं चुड्या खायला मजा येते.
हम्म. त्या सगळ्या नेशील तर कुठे होईल चौकांना असा.
हम्म, तेव्हा कुठे सार होईल, भाजी होईल का याची?
हम्म.
नाही.
ना आमची कसा इथे.
बरं, सकाळच्या वेळी कसं गावाला आहे ना, मस्तपैकी गुरंढोरं सोडतात, वाड्यामध्ये झाडलोट असते, शेतीची कामं असतात. तसं आता घरी जाता जाता माझा मित्र भेटलाय अशोक, त्याने कॅमेरा पकडलाय आणि कॅमेराच्या मागे तो उभा आहे आणि तुम्हाला सांगतोय गप्पा गोष्टी.
हम्म.
म्हणतो नशीबवान असेल ना त्यालाच ह्या गोष्टी मिळतात. कदाचित आपलं आज सकाळी सकाळी चांगलं नशीब होतं म्हणून भेटल्या, बरोबर ना रे?
हम्म.
हा, बस. ह्या बघा मंडळी, हे बघा आपल्याला मस्तपैकी एवढ्या चितल्या मिळाल्यात. अजून बघा इकडे पण आहेत, इथे आहेत, इथे आहेत. म्हणजे बऱ्यापैकी मस्तपैकी आपला सार छानपैकी होईल. सो चला, सकाळी सकाळी आपल्याला लक भेटला आणि निसर्गाने आपल्याला ही भेट दिली आहे. झकास. ही रानभाजी खरं तर खाण्यासाठी लोक मुंबईत म्हणजे ज्यांनी ज्यांनी ही खाल्ली आहे ते कुठूनही या सीझनला गावी येतात, रानात जातात आणि शोध शोध मोहीम घेतात, खरं तर असं म्हणावं लागेल. बघा चला, एवढ्या भेटल्यात, अजून दोन तीन ठिकाणी आहेत, त्या झटपट काढूया. बघा इकडे पण आहेत. अशा आड बाजूला त्या असतात अशा पूर्ण. बघा गवतामध्ये सहज सहजरित्या दिसत नाहीत, पण माझ्या नजरेस पडल्या आणि मी त्या आता घेऊन जातोय. चला झटपट उरलेला देखील काढूया. सो मंडळी, सकाळच्या सकाळच्या वेळी जो काही गुडलक म्हणतात, नशीब म्हणतात, त्याने आपल्याला साथ दिली आहे. चला मंडळी, चितल्या काढता काढताय ना बघा रस्त्याच्या बाजूला चितल्या होत्या आणि इकडे काही गावकरी पण येता जाताना मला विचारतात, भाऊ काय शोधतोयस? हे बघा चितल्या थोड्याशाच गावल्या. कुठून बैल चरून आलो का आपलं नांगरून आलो?
होय. नाही नाही, बैल चोरून आलो.
होय काय? हा लोडणा पण घालतो का?
हा मग प- पलतो ना जास्त.
जास्त पळतो, शर्यतीच आहे का काय?
हा मग हा मग आवरत नाही.
आवरत नाही.
मग त्याच्यामुळे.
बरोबर. ह्या चितल्या आणि अजून असतात कोंबल्या, चुड्या आणि रोवना, असे चार प्रकार आपल्याकडे मिळतात.
हा, कुंभल्या, चुड्या, रोवना मिळतात.
अच्छा, तर लोकांना, बऱ्याच लोकांना माहिती नसतील, तर ह्या चितळ्या आहेत, याच्यापेक्षा थोड्या जाड्या असतात त्या, त्या कुंबल्या, आणि भोंबाडावरती किंवा वारुळावरती येतात त्या चुड्या, आणि जाडी जी मशरूम भेटतात अळंबी, हा सरभरीत असतात म्हणतात, म्हणजे इकडे तिकडे असतात, एका ठिकाणी नसतात, तर त्याला रोवना म्हणतात.
हा, जाड जाड्या कुंभल्या, चुड्या. ती सरबत सरबत अशी असतात. हा, तिकडे हा, तिकडे तिकडे रोवना.
सो आमच्या इकडे ह्या सगळ्या गोष्टी अशा निसर्गातल्या पावसाळ्यात येणाऱ्या, पावसाळी येणारा हा रानमेवा आहे खरं तर, तर हा खाल्ला जातो किंवा कुठे मिळाला तर नशीब म्हणतात. बरोबर ना हो?
बरोबर बरोबर.
माझ्या नजरेस पडला आपला, मी घेतला. चला,
चला या पटकन.
याचं नाव काय?
त्याचं नाव शाहीर.
शाहीर. गावाकडे ह्या सगळ्या गोष्टींचा असा छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद घेता येतो. बघा त्या सगळेच मी इथे चितल्या काढतोय. येणार जाणारे गावकरी मंडळी विचारतो, बा काय चितल्या काढतोयस काय? तर त्यांनाही माहिती आहे या सीझनला आता मिळणार तर पहिल्या चितळ्या मिळतात, कुंबल्या, नंतर रोवणं बिवणं पण आली असतील. आपल्याला फक्त रानात फिरावं लागेल. पण असे गुराखी असतात ना, म्हणजे रानात जाणारी मंडळी असते, त्यांना ह्या भारी म्हणजे लवकर नजरेस पडतात, कारण रानात येणं जाणं फार लोक आता कमी केलंय, पण गुराखी वगैरे असतात त्यांच्या नजरेस पडतात अशा रा असा रानमेवा. सो ते पटकन त्यांना पटकन मिळतो. चला थोड्या राहिल्यात तर त्या आपण पटकन काढून घेऊया. चला मंडळी, फायनली आपल्याला ह्या चितळ्या मिळाल्यात. ह्या चितळ्या प्रकारातले मशरूम किंवा अळंबी आहेत. कोणाकोणाला ह्या माहिती आहेत आवर्जून कमेंट करून सांगा. खरं तर याला चितळ्या म्हणतात, याच्यापेक्षा थोड्याशा जाड्या असतात त्याला कुंबल्या म्हणतात, आणि ज्या भोंबाड किंवा वारुळावरती येतात त्याला चुड्या म्हणतात. आणि बाकी जाडे मशरूम असतात ते उपटल्या उपटल्या एवढा हातावरती त्याचा देठ असतो, तर त्याला आमच्याकडे रोवणं म्हणतात. तर तुम्हाला देखील कुठल्या कोणत्या कोणत्या प्रकारातल्या मशरूम अळंबी माहिती आहेत हे आवर्जून कमेंट करून सांगा. चला आता हे मस्तपैकी याची झटपट घरी जाऊन रेसिपी बनवूया. चला मंडळी, फायनली घरी पोचलोय. आता कसं आहे, चितळ्या आहे ना मस्तपैकी साफ करून घ्याव्या लागतील, कारण नाही ना त्या अलगद काढाव्या लागतात. जरी अलगद काढलं तरी त्याच्या देठाला माती राहते, मग ही माती थोडीफार साफ करावी लागते, कारण आपल्याला त्या खायच्या असतात. थोडीफार राहतेच, तरी कितीही म्हटलं ना तरी त्याच्या देठाला माती राहतेच. इवन मोठे जाडे मशरूम असतात किंवा अळंबी असतात त्यांना देखील ते थोडे थोडी माती राहतेच. सो काही हरकत नाही, माती खाल्ल्याने तसं काय मोठा असा शरीरावरती दुष्परिणाम किंवा अपाय होतो असं काही नाही.
चांगलंही असतं. गावाकडची माणसं अशीच खाऊन एकदम ताट आणि तंदुरुस्त राहतात, म्हणून थोडंसं आपण पाण्यामध्ये फक्त थोडंसं धुवून घेणार आहोत. विहाला देखील थोडंसं आपण त्यात भरवणार आहोत, बघूया जमलं तर. पण पहिलं आईला सांगूया, कारण आईला अनुभव जास्त आहे. ते थोडंसं माती वगैरे काढणं, साफ करून कसं धुणं, हे आईला अनुभव जास्त आहे. पण सोनाली मात्र फोडणी देईल. सो सासू आणि सुनेचं हे सगळे मिळ-, मिळते जुळत्या म्हणतात ना किचनमध्ये गावाकडच्या चुलीजवळ ही सगळी कामं असतात. चल ऐको, हे बघा आणलंय, चितल्या भेटल्या, चितल्या बनवशील ना?
हा. हो.
चला चकास.
साफ करून घ्यायला हवे ना.
होय. तर मंडळी हे बघा चितल्या आईने मस्तपैकी ह्या बघा अशा साफ केल्यात. आणि हे बघा देठ आहेत ना, ही माती वगैरे थोडी थोडी साफ करावी लागतात. ह्या सगळ्या चितल्या साफ झाल्याच्या नंतर आपण याला मस्तपैकी अं, सोनाली काय बनवणार आहेस? का रस्सा.
कालवण रस्सा.
इकडे बघा सोनाली पूर्ण चुलीजवळ बसून घामाघूम झाली आणि भाकऱ्या भाजते. चला चुलीवरच्या मस्तपैकी गरमागरम भाकऱ्या खायला मजा येणार आहे कालवणासोबत. चला मंडळी मस्तपैकी तयारी झाली फोडणीची. आता बघा चितल्या किती साफ करून छान वाटतायत. खरं तर थोडक्यातच गार पाण्यामध्ये मस्तपैकी छान असं आईने धुवून घेतल्या, साफ करून घेतल्यात. आणि इकडे बघा फोडणीची तयारी झाली आहे. गोडा मसाला, कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलं नाही, आणि फोडणीसाठी लसूण.
कांदा.
आणि मेन म्हणजे बघा हे बघा कोकम पाहिजे त्याच्यामध्ये. कोकम असलं त्याच्यामध्ये काही जे उरलं सुरलेलं बॅक्टेरिया वगैरे असतो ना, तोही म्हणतात ना क्लीन होऊन जातो, किंवा मग तो साफ होतो, किंवा मग तो फोडणीला दिल्याच्या नंतर सगळंच काही साफ होऊन जातं किंवा ओके होऊन जातं. चला एवढं सगळं साहित्य घेतलंय, झटपट आता सोनाली फोडणी देते. चला चुलीवर टोप चढलाय आणि सोनाली विस्तव करून घेते.
तेल घेते आता फोडणीसाठी.
चला मस्तपैकी तेल टाकलंय.
लसूण टाकते आता. आता कांदा टाकून घेते.
अच्छा थोडासा कांदा.
टमाटर.
हा
आता मिक्स करून घेते जरा. थोडीशी हळद घेते आणि अर्धा चमचा मीठ. आता मी तिखट घेते.
अच्छा
हे आपल्या घरी बनवलेलं ते अर्धा चमचा घेतले.
अच्छा, हे घरगुती तिखट आहे आणि हे बेडगी मिरचीचं लाल तिखट, लक्ष्मी तिखट,
हो. लक्ष्मी तिखट. हो, आणि थोडा गरम मसाला.
थोडासा गरम मसाला, बस.
आता गोडा मसाला पण टाकून घेते.
अच्छा थोडासा गोडा मसाला टाकलाय. चला बघा मसाला पूर्ण आता परतवून झालाय. आता काय टाकते सोनाली?
आता कोकम टाकते.
अच्छा कोकम वगैरे टाकतेस. पूर्ण पाण्यामध्ये भिजवलेस ते ना? हां, फोडणीमध्ये मिक्स झाले तर छान होतं.
हो भाई बघा.
हां फायनली चितल्या जात आहेत बघा, फोडणीमध्ये चितल्या टाकल्यात. आता आपल्याला कालवण, घट्ट कालवण बनवायचं आहे, तर त्या हिशोबाने आपल्या पुरेशा चितल्या आहेत बघा.
हो.
चला आता थोडंसं सोलालेलं आहे, पाणी ओतलंय आणि आता पाहिजे तेवढं आपण पाणी वाढवू शकतो ना, जेवढं पातळ पाहिजे तेवढं.
हो. हो हो हो.
चला पाणी ओतलंय आणि आता याला कड येऊ दे, मग आपला सार तयार. तर मंडळी मस्तपैकी बघा आपलं झणझणीत असं सार तयार झालेलं आहे एकदम सूप पद्धतीने. चला हा कसं झालंय ना ते तुम्हाला सांगतो. बघा किती बघायला छान वाटतं असं. साधी आणि सोपी रेसिपी आहे. सो चला टेस्ट करून बघूया. हा, कोकमाच्या सालांचा आंबटपणा उतरला आणि छान लागते, भारीच सार छान झालाय. तर मंडळी गावाकडच्या रानमेवाचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन कोणी आला असेल तर पटकन सबस्क्राईब करायला विसरू नका. <coughs> तिखट पण आहे. तर मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असं काळजी घ्या.